मला एक मी फ्रीलान्सिंग पण करतो गणपती सोडून. मग गणपतीच्या नंतर मी काही काळ फ्रीलान्सिंग झालं. फ्रीलान्सिंग म्हणजे माझं इतर फायबरमध्ये काम होतं. तर त्या अनुषंगाने एक काम इन्क्वायरी आली होती की त्यांना कॅन्सरवर ते लोक औषध बनवायचे, ती कंपनी. तर त्यांनी मीटिंगसाठी बोललो. त्यांनी एक मूषकाचं स्कल्पचर बनवून हवं होतं. हातामध्ये मूषक आहे आणि एक डी एन एचा फॉर्म असा त्यांनी हे करून दिलं होतं, वर्णन केलं होतं. तसं मी स्केच करून घेऊन मीटिंगसाठी गेलो होतो. ते मीटिंगसाठी गेलो आणि मग ते आपण जसं उंदीर करतो तसं ब्लॅक उंदीर केला होता स्केचमध्ये. तो ब्लॅक उंदीरमध्ये त्यांचा स्केच वगैरे अप्रूव्ह झाला सगळं. त्यांना मी कोटेशन देतो बोललो सगळं आणि त्यांचा काळ वगैरे विचारलं कधी हवं आहे. तर ते जाता जाता मला बोलले, हमको वो चुहा वाईट चाहिए, ब्लॅक नहीं चाहिए. त्यांना कुतूहलाने प्रश्न विचारला, उंदीर तर म्हणजे नोन असा फॉर्म म्हणजे उंदराचा ब्लॅकच आहे, तुम्ही व्हाईट का वाटला? तेव्हा त्यांनी मला सांगितलं की ऑब्विसली आता उंदरावरती लोक एवढा प्रयोग करतात म्हणजे त्यांचा अभ्यास जास्त असणार. तर त्यांनी मला माहिती दिली की उंदीर आणि डुक्कर ही नैसर्गिक जी ब्रीड तयार म्हणजे जी निसर्गाने त्याला जन्माला घातलाय ती मूळ व्हाईट स्वरूपात होती, जो आता आपण व्हाईट उंदीर बघतो. तो कालांतराने मग ती घाणी किंवा मिक्स ब्रीड होऊन तो काळवंडलेला आहे असं मला त्या लोकांनी माहिती दिली. तर ही कल्पना मग ते नंतर मग मी पण कोणी आणि ज्ञानच आहे ना हे, आणि सगळ्यांना माहिती पडायला पाहिजे म्हणून मी हा हाच यूज केला फॉर्म की घरोघरात चालतो. आणि उंदीर तो उंदीर पण स्वच्छ उंदीर, स्वर्गातला उंदीर स्वच्छ असा तुकतुकीत असेल आणि मला कल्पना आवडली.
बरोबर.
आणि तो मी मी पहिल्या दिवशी आमच्या घरच्या गणपतीला आणि आमच्या ताईच्या गणपतीला केला सुरुवात, लोकांना आवडायला लागला. मग तिथून मग ते इम्प्लिमेंट झालं की मग दरवर्षी मार्केटमध्ये वाईट उंदीर.
ओके, ज्या मूर्तिकाराने मला हा प्रश्न टाकलेला होता व्हॉट्सअपला, त्यांना उत्तर मिळालं असेल.